नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत प्रोटीन्सचा भरपूर स्रोत असणारी फायबरयुक्त अशा मूग डाळीचा ढोकळा. त्यासाठी ही मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ती पहिल्यांदा आपण आता 3 वेळा स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवायची आहे. 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. आता ह्या डाळीमध्ये डाळ बुडेल इतपत आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि ही डाळ चांगली भिजेपर्यंत साधारण ह्या डाळीला भिजायला तास ते 1.5 तास लागतो. ही डाळ अशी दाबल्यानंतर मोडली जाईल इतपत आपण आता ही भिजवून घ्यायची आहे. ही आता झाकून मी बाजूला ठेवते आणि ह्या डाळीमध्ये टाकायला आपण हा अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक मोठा कोणताही घ्या. आणि त्यामध्ये टाकायला आता आपण हे एक वाटी ताक घेतलेला आहे. हा रवा आपण ताकामध्ये डाळ भिजेपर्यंत भिजत घालायचा आहे. ताक थोडंसं आंबटच असावं. तुम्ही जर दही वापरणार असाल तर दही अर्धी वाटी आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घाला आणि हे भिजत ठेवा. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे उरलेलं ताक पण घालून डाळ भिजेपर्यंत हा रवा पण आपण चांगला भिजवून घ्यायचा आहे. हा पण झाकून ठेवून देऊया. बघूया आता डाळ आपली कशी भिजली. बघा, ही अशी नखानं मोडून बघितल्यानंतर पटकन मोडली जाते, म्हणजे ही डाळ आपली चांगली भिजलेली आहे. 1 ते 1.25 तास ही आपण भिजवून घेतली आणि रवा पण बघा कसा छान भिजला आहे. पहिल्यांदा ह्या डाळीमधला आपण पाणी निथळून घेऊया. बघा, आता डाळीमधला आपण पाणी निथळून घेतलेले आहे. ही डाळ आता ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता हा भिजवलेला रवा पण आपण ह्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. बघा, आता रवा आणि डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्यानंतर हे ज्या वाटीनं आपण डाळ रवा मोजला त्या वाटीनंच हे पाव वाटी पाणी हे आता मी हा बाऊल रव्याचा खळबळून त्यामध्ये टाकून घेते. आता ह्यामध्ये आपण टाकणार आहे हे 1.5 इंच आलं असं तुकडे करून घेतलेले आहेत आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या ह्या पण अशा मोडून टाकूया. आता त्यात टाकायचं आहे की साखर 2 चमचे. दही जर अजिबातच आंबट नसेल तर त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेणार आहे. हे चवीनुसार मीठ आणि हा छोटा 1 चमचा हिंग टाकून घेणार आहे.
त्यात आता थोडीशी हळद टाकून घेऊया आणि ही डाळ आणि रवा आपण चांगली स्मूथ पेस्ट होईपर्यंत 3 ते 4 मिनटं वाटून घेऊया. बघा आता हे वाटलेलं बॅटर आपण एका भांड्यात काढून घेऊया. बघा हे इतपत पातळ असावं. बघा ही पेस्ट आपली कशी छान स्मूथ झालेली आहे. ही आता आपण अशी एक 2-3 मिनटं चांगली मिक्स करून घेऊया. ही मिक्स करत असतानाच त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. अजून आता हे एकजीव करून घेऊया थोडा वेळ. पाणी पण मी उकळत ठेवलेलंच आहे. कुकरमध्ये तुम्ही जर हा ढोकळा करणार असाल तर कुकरची फक्त शिट्टी काढून एक 20 ते 22 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. मी आता हा पातेल्यामध्येच करणार आहे. पातेल्यातलं पाणी पण आपलं चांगलं उकळलेलं आहे. पाण्याला उकळी आल्याशिवाय ढोकळा आपण हा शिजायला ठेवायचा नाही आहे, नाहीतर हा बसका होतो, पूर्ण फुलत नाही. बघा आता हे 2-3 मिनटं आपण फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये आता इनोचा एक पाऊच टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे इनो नसेल, तुम्ही सोडा वापरणार असाल तर 1 टीस्पून तुम्ही खायचा सोडा पण टाकू शकताय. बघा आता हा लेमन फ्लेवरचा आपण इनो ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इनो टाकल्यानंतरची प्रोसिजर आपण ही पटपट करून घ्यायचं आहे. या पिठामधली हवा निघून जायच्या अगोदर डब्यात ओतून घेऊन ढोकळा आपण शिजत ठेवायचा आहे. बघा कसं हे छान फुगून वरती आलेलं आहे. आता मी ज्या भांड्यात आपण ढोकळा करणार आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी ह्या कुकरच्या डब्याला तेलाचा हात लावून घेतलेला आहे. त्यामध्ये हे पीठ आपण आता काढून घेऊया. बघा आता पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता हा डबा ठेवून घेऊया आणि हा ढोकळा आपण आता साधारण 20 ते 22 मिनटं चांगला वाफवून घ्यायचा आहे. बघा ढोकळा आपला वाफवून झालेला आहे. हा पूर्ण थंड करून आपण एका ताटात काढून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होईपर्यंत आपण ह्या ढोकळ्यावर घालायला फोडणी पण करून ती पण थंड करून घेऊया. बघा आता कढई गरम झालेली आहे. त्यात हे साधारण आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की त्यात आता हा छोटा अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्या. मोहरी तडतडली की त्यात टाकायचं आहे हा थोडासा हिंग.
आणि त्यामध्ये टाकायचे ते उभ्या चिरून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या. ह्या मिरच्यांचे असे काप करून घेतले म्हणजे ह्या तेलात पण उडत नाही आहेत आणि टेस्ट पण ढोकळ्याला आपल्या छान येते. बघा आता मिरची 1 मिनिटभर आपण परतून घेऊया. थोडा थोडा मिरचीचा कलर बदलला की बघा आता मिरच्या पांढऱ्या पडायला लागल्यात, म्हणजे ह्या बऱ्यापैकी तळून झालेत. त्यात टाकूया आता ज्या वाटीनं आपण ढोकळ्याची डाळ रवा मोजला त्याच वाटीनं हे पाव वाटी पाणी आणि त्यामध्ये टाकणार आहे ही 2 चमचे साखर. आता हे चांगले आपण विरघळून घेऊया. गॅस मी हा बंद करून घेते. हे पाणी आपण आता थंड करून घेऊया. बघा ढोकळा आपला थंड झालेला आहे. आता त्या ढोकळ्याच्या अशा कडा सोडवून हा आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्तच बघा ढोकळा कसा आपला छान स्पॉन्जी झालेला आहे. हा आता सरळ करून घेते. बघू शकता तुम्ही ह्या ढोकळ्याला जाळी कशी छान पडली आहे ते. आता ही थंड झालेली फोडणी आपण ह्या ढोकळ्यावर ओतून घेऊया. ढोकळा मऊ राहण्यासाठी, ढोकळा कोरडा पडू नये म्हणून ह्या ढोकळ्यावर आपण हे साखरेचं पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या ढोकळा खाताना घास लागत नाही आहे. आता हे पाणी आपण साखरेचं टाकलेलं ह्यामध्ये चांगलं मुरून द्यायचं आहे. आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. बघा मैत्रिणींनो, असा हा आपला मूग डाळीचा पचायला हलका, प्रोटीनचा भरपूर स्रोत असणारा फायबरयुक्त ढोकळा तयार झाला आहे. बघा माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच पौष्टिक आणि घरच्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.